जीवनामध्ये गुरु अनेक असतात, सद्गुरू फक्त एकच असतो. बायका अनेक असू शकतील, आई एकच असते. चुलते अनेक असू शकतील, पण बाप एकच असू शकतो. मित्र अनेक असतील, पण सखा एकच असू शकतो. गुरु सर्वांना भेटतात, सद्गुरू भाग्यवंताला भेटतात. गुरुचं पीक आलंय, त्याला तोटा नाही. संसारात नडलेल्या माणसांना गुरु भेटतोच, आणि नडलेल्या माणसाला असं वाटतं काहीतरी आपल्याला त्यांच्याकडून मिळावं म्हणजे आपला संसार नीट होईल. बायको बोलत नाही ती बोलायला लागेल, नवरा नीट वागत नाही तो नीट वागायला लागेल, धंदा बसलाय तो एकदम दहा लाखांनी वाढेल. म्हणजे गुरुचा उपयोग कळला का तुम्हाला? काही काही वस्तूंचं सुद्धा महत्व असतं. चांदीचा पेला जर असेल ना तर त्याच्यातून मसाल्याचं दूध घ्यावं, दारू घेऊ नये. काही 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 वस्तूंचं श्रेष्ठत्व असतं. प्रसाद घेताना असा करून घेऊ नये, असा करून, आणि पुन्हा असा करून असा टाकावा. आणि तसं प्रत्येक गोष्टीचं महत्व कळून ती कशी स्वीकारायला पाहिजे, ती कशी घ्यायला पाहिजे, ती कशी जाणायला पाहिजे हे कळलं पाहिजे. म्हणून गुरु अनेक, सद्गुरू एक. ज्ञानेश्वर महाराजांचं भाग्य थोर की त्यांना घरातच सद्गुरू भेटले.
व्यासांच्या पोटी येऊन सुद्धा शुकदेवाना व्यासांना सांगावं लागलं, अरे राजा, जनक राजाच्या दरबारात जा. कारण वडिलाचं बरं वाटलं नाही, वडिलाबद्दल सुद्धा विकल्प आला, कुठेतरी अहंकार निर्माण झाला मनामध्ये. बामणाचं पोर एक खेळाशी भ्याले, बारा वर्ष लपाल रे, कापत कापत बाहेर आले आणि नागवेची पळोनी गेले रे. खेळी आलेला आहे नामदेव महाराजांनी. एका ब्राह्मणाचं मूल होतं म्हणाले, ते आईच्या पोटात बारा वर्ष लपून राहिलं. आता हे सगळे टेक्निकल प्रश्न मला विचारू नका, नाही म्हणजे माझ्याकडे उत्तर नाही त्याचं. नऊ महिने उलटल्यानंतर, दहावा महिना लागल्यानंतर ती बाई किती कासावीस होते की एकदा केव्हा आणि नाही तर सध्या सिझरिंग करून मोकळं करून टाकतात, गरज असली तरी नसली तरी. विचार करून बघा, नऊ महिने थोडे दिवस वर झाल्यानंतर जीव कासावीस, आणि बारा वर्ष हे पोटात राहिले असतील, ते कसे राहिले असतील? ती आई धन्य, आणि म्हणून शुकदेव बाहेर येत नव्हते. श्रीहरीने सांगितलं, अरे बाबा बाहेर ये, अरे त्या आईला त्रास होतोय, बाहेर ये. ते म्हणले नाही, मागच्या जन्मी असा झाला त्रास, त्याच्या जन्मी असा झाला त्रास, त्याच्या जन्मी असा झाला त्रास, आता काळजी करू नकोस म्हणाले, मी आहे. म्हणून कापत कापत बाहेर आले, नागवेची पळून गेले रे, पळत सुटले. व्यासांना असं वाटलं जरा मांडीवर घ्यावं, त्यांचे लाडकोड करावे, त्यांचा मुका घ्यावा, नाही घेता आला, पळून गेले.
जवळ घेता आलं नाही. नदीवर आल्यानंतर समोर पळून गेले. स्त्रिया आंघोळ करत होत्या. व्यासांच्याकडे बघितल्यानंतर त्यांनी कपडे झाकून घेतले. ह्यांना वाटलं बघा त्यांच्याकडे घेतले, माझ्याकडे घेतले नाही. पुढची कथा सांगायची आवश्यकता नाही. जनकाकडे गेले, उभे राहिले तिथे आणि निरोप पाठवला, सांगा तुमच्या राजाला मी शुक आलोय. राज दरबारमध्ये जाताना काही घेऊन जाऊ नये असा नियम आहे, दंडक आहे. म्हणून लंगोटी लावली, एक कटदोरा लावला आणि एक राखेचा ढेपसा घेतला. देवदर्शनाला सद्गुरूला जाताना काहीतरी द्यावं लागतं. आतून निरोप आलेला, तुमच्या बरोबर आणलाय तो बाहेर ठेवा, जास्ती रंगवून गोष्ट सांगत नाही. तुमच्याबरोबर ते म्हणले कोण आणलाय, माझ्याबरोबर काय बायका आहेत का सातशे? कारण जनकाला तेवढ्या होत्या. बाहेर ठेव म्हणजे कुणाला ठेव? ते लंगोटी फेकली आणि ते दोराही फेकला. सांग म्हणले मी शुक आलोय. पुन्हा निरोप आला, तुमच्या बरोबर जो आणलाय त्याला बाहेर ठेवा. मग विचार करू लागले, कोण आहे माझ्या बरोबर? मी देह, मी कर्म करता, मी ज्ञाता, मी विषय भोगता, ऐसी जे का देहात्मता दृढ बद्धता ये नाव. कोण होतं बरोबर? मी देह, मी कर्म करता, मी ज्ञाता, मी विषय भोगता, ऐसी जे का देहात्मता दृढ बद्धता ये नाव. हे टाकण बाहेर आतमध्ये ये. कशा करता सांगितलं? मधलं सांगत नाही. आणि मग आतमध्ये आले, काही दिवसांनी ताट झाले वगैरे वगैरे वगैरे. मग गुरु अनुग्रह झाला, जा म्हणाले शुकदेवा, अगदी डायरेक्ट आमच्याकडे आला, जरा मिथिली नगरी बघून या, फिरून या जरा नगरी. आणि फिरून आल्यानंतर राजाने विचारलं, शुकदेवा नगर पाहिलं? हो म्हणाले पाहिलं. काय काय दिसलं? साखरेची बाई, साखरेचा पुरुष, साखरेचा हत्ती, साखरेचा घोडा, साखरेचा रथ, साखरेची दुकानं, साखरेचे रस्ते. नाही कळते का तुम्हाला काय?
सगळं ज्ञानरूप दिसलं. आता काहीही परिच्छिन्न दिसलं नाही, आहे ते सगळं ज्ञानरूप आहे असं दिसून गेलं. सगळं साखरेचं दिसलं, बाई साखरेची, पुरुष साखरेचा, हत्ती साखरेचा, वाघ साखरेचा. ही ज्ञानदृष्टी पण केव्हा प्राप्त झाली? सद्गुरू भेटल्यानंतर. एक आश्चर्य आहे नाही? अमलात्मा परमहंस शुकदेव ब्रह्मचारी, बाल ब्रह्मचारी, आणि त्यांचे गुरु सातशे बायका असलेला जनक राजा. म्हणजे याच्यातून लक्षात घ्या की ब्रह्मचारी, संन्याशी किंवा कोणी गुरु असू शकतो असं नव्हे, ज्याच्यामध्ये सत तत्वाची प्रतीती प्रगट झालेली आहे तो सद्गुरू. देख पागा जनकादिक कर्म जात अशेख, न सांडिता मोक्ष सुख पावते झाले. किती सुंदर ओवी आहे बघा. सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या. अरे म्हणले काय सोडतोस, गप्पा मारू नकोस. परमार्था करता जे सोडायला पाहिजे ते सोडत नाहीस. कसं आहे ते परमार्थातलं सोडणं? आम्ही रोज दाढी करतो, पण रोज ती उगवते. केल्यानंतर गाल गुळगुळीत लागतो आणि पुन्हा खुंट उगवतात. असं वाटतंय कसं काय झालं? हे तसंच आहे. तुम्ही सोडलं की उगवलं, सोडलं की उगवलं, सोडलं की उगवलं. उपास करायचा सकाळी आणि संध्याकाळी डबल हाणायचं. माझं म्हणणं लक्षात घ्या, असं वरवर सोडून जमत नसतं. एक मी तुम्हाला सांगू, तुम्ही विषय सोडू नका, विषयाने तुम्हाला सोडलं पाहिजे. आणि विषय तुम्हाला केव्हा सोडतील? त्या विषयाची जागा दुसरं कोणीतरी घेईल तेव्हा. आईचं प्रेम केव्हा कमी होतं? जेव्हा बायको ती जागा घेते तेव्हा. चुकलं का काय माझं? काय हो मंडळी, अगदी पिकलेल्या केसाचे म्हातारे असले तरी.
काय आईचं प्रेम केव्हा कमी होतं बाबा? बायकोनी ते स्थान घेतलं की तिथपर्यंत कमी व्हायचं काही कारण म्हणजे कोणीतरी ती जागा घ्यावी लागते, हे सत्य आहे. तसं विषयाची जागा कोणीतरी, वासनेची जागा कोणीतरी घ्यावी लागते, ती रिकामी राहून जमत नाही. आणि एका वासनेची जागा दुसऱ्या वासनेने घेऊन जमत नाही. पंचविषय आहेत, एक विषय सुटला की दुसऱ्याकडे धावतोच. काय सुटतो का? घरी आला, भूक लागली, गबा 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 खाल्लं, वाव आणला, आता लाव टीव्ही. रसविषय संपला, रूपविषयाकडे धावला. टीव्ही बघून कंटाळा आला, गच्चीत उभा राहिला, बघू लागला. काय ते तुमचं तुम्ही बघा, मला काय करायचं. कशा करता सांगतोय? एक विषय संपला की दुसरा तयार आहे. एक नाही पाच आहेत. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, या सर्वांची जागा. विषय तो त्यांचा झाला नारायण. नारायण जेव्हा जागा घेईल तेव्हा विषय जागा सोडतील. तुम्ही म्हणाल विषय कंप्लीट घालवावे का? असं मी कधीच म्हटलेलं नाही आणि असं संतांनी म्हटलं नाही. त्यांना एवढंच म्हणायचंय की विषय इतपत असावेत की ते विषय नसावेत. भूक इतपत असावी की तुम्हाला कोणी खादाड म्हणू नये. म्हणजे बोल म्हणजे हे नीट समजतं ना तुम्हाला? नाही, खाणं कितपत असावं की पाहुण्याने तुम्हाला खादाड म्हणू नये. हाव इतपत असावी की ती हाव ठरू नये. नाही का? इच्छा प्रत्येकाला आहे, पण ती इच्छा कितपत असावी की तिचं रूपांतर हवेत होऊ नये. बरोबर आहे, हे नीट लक्षात घ्या. स्त्री असावी, पण सतत जर तिच्या भोगात अडकला तर भोग नव्हे तो भवरोग होऊन जाईल.
नसावी असं नव्हे, असं कोणी सांगितलं नाही. व्यासानं आहे नाही का? गीता सांगणाऱ्याला सोळा हजार एकशे आठ आहेत, तुम्ही एकच असू द्या. रामचंद्र प्रभूला आहे, कुणाला नाही, नाही का? म्हणजे पत्नीशिवाय कोणी आहे का? अपवादात्मक असतात, नसतात असं काही नाही. कदाचित त्यांना ती शारीरिक गरज वाटत नसेल, असंही असेल, शक्यता आहे. एखाद्याचं ब्रह्मचर्य टिकलं म्हणजे समजावं ती त्याच्यात अवस्था तितकी उत्कट नव्हती.